जवळपास सतरा गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे गुन्हे कुठेतरी लपवायचे, त्याचा कुठेतरी आश्रय घ्यायचा, याकरता ते भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी कदाचित इच्छुक असतील. कारण आता गुन्हे असल्यावर त्यांच्यावर ॲक्शन ही तर होणारच आहे, त्यामुळे ती ॲक्शन कुठेतरी टळली पाहिजे. अगदी मोक्का दाखल होणार होता, मोक्का शेवटच्या टप्प्यापर्यंत गेलेला आहे आणि त्यामुळे हे टाळण्याकरता सगळं जे काय आहे ते टाळून आपण परत पक्षामध्ये व्यवस्थित राहू याकरता त्यांनी कदाचित प्रवेश करण्याचं भारतीय जनता पार्टीमध्ये ठरवलेलं त्यांनी असेल. त्यामुळे अजून त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर महापालिकेत जे काय कामं निघतील त्या प्रत्येक ह्याच्यात ते स्वतः टेंडर भरतात आणि टेंडर माघारी घेण्याकरता त्याच्यानं आर्थिक व्यवहार करतात आणि जो कोणी टेंडर घेतो त्याला काम मिळेपर्यंत प्रचंड त्रास होतो, कारण माघारी घेत नाही जोपर्यंत आर्थिक व्यवहार होत नाही. असे अनेक अनुभव अनेक जणांना आलेले. त्यांच्या पक्षातले म्हणजे उबाठामधले अनेक मागचे नगरसेवक तुम्ही बघा, अनेक जणांची यादी आपल्यासमोर येईल, अनेक कार्यकर्ते असतील की ज्यांनी पक्ष हा फक्त त्यांच्यामुळे सोडला उबाठा, आणि आज सिडकोमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात लोकप्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील, हे दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत. त्यामुळे त्यांच्याच पक्षातनं आता त्यांची हकालपट्टी झालेली आहे. ज्या पक्षाचं आता आपण बघतो की अस्तित्व काय आहे तिथे त्यांची आता हकालपट्टी झाली. म्हणजे अशा sudhakar badgujaरांचा प्रवेश होतोय हे मला आता समजलं, पण मला खात्री आहे की आमचे जे वरिष्ठ नेते आहेत ते अतिशय सुज्ञ आहेत, निष्ठावान कार्यकर्त्याला नेहमी न्याय दिला जातो. आणि आप-, आपण बघतो की शहराध्यक्षाची निवडणूक होती, कारण त्यांना माहिती आहे की नाशिकमध्ये त्यांची प्रतिमा काय आहे. जर पक्षाला पुढच्या निवडणुकांना सामोरं जायचं आहे, महापालिकेच्या निवडणुका दोन ते तीन महिन्यात जाहीर होत आहे, अशा अवस्थेत आम्ही नारा देतो आहोत की शतप्रतिशत भाजपा म्हणजे आमचे जेवढे उमेदवार असतील ते सगळे निवडून आले पाहिजे. मग महायुती असेल तर महायुतीचे, भारतीय जनता पार्टीचे असतील तर भारतीय जनता पार्टीचे, असे सर्व निवडून आले पाहिजे असं आम्ही काम सुरू केलेलं आहे मोठ्या प्रमाणात. आणि जर यांना घेतलं तर पक्ष हा बॅकफूटवर जाईल, कारण आपल्या सगळ्यांना त्यांच्याबद्दल माहिती आहे. त्यामुळे पक्षही विचार करेल की आपल्याला जर महापालिकेत सत्ता मिळवायची आहे, महापालिकेत जर आपल्या लोकांना महापौर पद बसवायचं आहे तर नक्कीच पक्ष त्यांना प्रवेश देणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही आत्तापर्यंत जर इतिहास पाहिला असेल त्यांचा, तर कुठलंही पद असेल तर ते पहिलं बडगुजरांना मिळतं.
प्रोसेस लढतो ना, त्यांच्या हातात काय आता? त्यांच्या हातात काय आलं का लक्षात? ते लपवायचं काही कारण नाही ना, ते तर ऑनलाईन दिसतं. न्यायालयीन पण बाब आहे ती आता.
आलं का लक्षात? आणि त्यांनी एवढा माझ्याविषयी कौतुक करण्याचं काही कारण नाही. अजून बारी मी त्यांच्या पक्षातही गेलो नाही, त्यांच्याशी मी बोललोही नाही, माझं मी कोणाशी बोललोही नाही. त्याच्या आधीच थैथाट कशासाठी?
आगामी राजकीय वाटचाल कधी जाहीर करणार?
नाही, सर्वांशी बोलून निर्णय. आता थोडा प्रेशरमध्ये होतो, आता थोडं आज तुमच्याशी बोलल्यानंतर थोडं प्रेशर रिलीफ होईल, रात्री रिलॅक्स होतो, नंतर मग उद्या आपण भेटू.
जय भवानी! sudhakar badgujar आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं. आहे त्यांनी देखील एक पोस्ट आता व्हायरल केलेली आहे, तिकडनं पण तुम्हाला विरोध अशा स्वरूपाचा एक सुरू.
हे बघा, कोणी काय करायचं ते आपल्या हातात नाही. त्यांनी त्यांची भूमिका मांडावी, मी माझं काम करत राहील. मी माझी भूमिका स्पष्ट केली नाही ना. आणि पक्षाचे प्रमुख नेतृत्व ज्यावेळेस बोलतील त्यावेळेस विश्लेषणाची बाब येईल त्यावेळेस करेल.